आता गणित विषय म्हटलं की तिथं पाढे फार महत्त्वाचे असतात. मग गणितातील गुणाकार असो किंवा भागाकार असो, पाढे पाठांतर असणं महत्त्वाचं आहे. पण पाढे म्हटले की आपल्याला कंटाळा येतो, पाढे पाठांतर हा विषयच नकोसा वाटतो. मग हे पाढे तयार करण्याची सोपी पद्धत आज आपण मागच्या व्हिडिओत आपण 15चा पाढा तयार करण्याची सोपी पद्धत पाहिलेली आहे. आजच्या व्हिडिओत आपण 35चा पाढा म्हणजे दोन अंकी आपल्याला संख्या दिल्या, कोणतीही संख्या असो की तिचा पाढा झटपट कसा तयार करायचा ते आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. बघा, आज आपण 35चा पाढा तयार करणार आहोत. कितीचा? 35चा. आता 35चा पाढा कोणते दोन नंबर येतात? 3 आणि 5. मग आपण काय करूया, पहिल्यांदा 3चा पाढा तयार करूया. बोला, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 7 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. बघा, आपल्याला 35चा पाढा तयार करायचा आहे. 35च्या पाढ्यात दोन नंबर येतात, 3 आणि 5. मग पहिल्यांदा मी 3चा पाढा तयार केला. आता आपण काय करायचं आहे, 5चा पाढा तयार केला. 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 4 20, 5 5 25, 5 6 30, 5 7 35, 5 8 40, 5 9 45 आणि 5 10 50. काय केलं बघा, मी 35चा पाढा तयार करायचा आहे आपल्याला. 35च्या पाढ्यात दोन नंबर येतात, 3 आणि 5. मग पहिल्यांदा मी 3चा पाढा तयार केला आणि मग 5चा पाढा लिहिलेला आहे. 3 आणि 5चा पाढा मी लिहिलेला आहे. आता पाढा कसा तयार करायचा बघा. आता 35चा पाढा आपण लिहित असताना पहिले दोन नंबर जे आहेत तर काहीच बदल करायचा नाही, फक्त ते नंबर आपण जवळ घ्यायचे, 3 आणि 5. आता पुढे काय करायचं बघा, पुढे 3 नंबर आहे, 1, 2 आणि 3. मग जेव्हा 3 नंबर असतील, 3 अंक असतील तेव्हा काय करायचं, शेवटचा अंक जसाच्या तसा ठेवायचा, शेवटच्या अंकात काही बदल करायचा नाही. आणि पहिले जे दोन नंबर आहेत 6 आणि 1 त्यांची बेरीज करायची. 6 आणि 1 किती? 7. बघा, शेवटचा अंक कोणता आहे? 5. आणि पहिले दोन अंक कोणते आहेत? 9 आणि 1. 9 आणि 1 किती? 10. काय केलं बघा मी, जर दोन अंक असतील तर फक्त जवळ घ्यायचे, काही बदल करायचा नाही. 3 अंक असतील तर पहिला अंक जसाच्या तसा लिहायचा आणि पहिल्या दोन अंकांची बेरीज करायची, 6 आणि 1 7. बघा, 5 जसाच्या तसा लिहिलेला आहे आणि 9 आणि 1 10. कळलं इथपर्यंत? आता 4 अंक आहेत, 4 अंक असतील तर काय करायचं, पहिला आणि शेवटचा नंबर जसाच्या तसा लिहायचा, 0. आणि मधले जे दोन अंक आहेत त्यांची बेरीज करायची, 2 आणि 2 किती? 4. काय केलं मी, 4 अंक जेव्हा असतील तेव्हा पहिला आणि शेवटचा अंक जसाच्या तसा लिहायचा आहे आणि मधले जे दोन अंक आहेत त्यांची बेरीज करायची. बघा, आता पुढे पण 4च अंक आहेत. पहिला अंक आहे 1, शेवटचा अंक आहे 5, मधले दोन अंक 5 आणि 2 7.
बघा, 1 आणि 0 शेवटचे दोन अंक, मधला अंक आहे 8 आणि 3. आता 8 आणि 3 किती? 11. मग काय करायचं अशा वेळेस? 1 इथं लिहायचा, पुढच्या संख्येला हातचा 1 द्यायचा. 1 आणि 1 किती? 2. इथं 2 द्यायचे. पुढे बघा, 2 आणि शेवटचा अंक आहे 5. 1 आणि 3 4. पुढे 2 आणि 0, मधले दोन अंकांची बेरीज 4 आणि 4 8. 2 आणि 5 पहिला आणि शेवटचा अंक, मधला अंक आहे 7 आणि 4. 7 आणि 4 किती? 11. 11चं काय करायचं? एकच लिहायचं आणि पुढच्या संख्येला हातचा 1. मग 2 आणि 1 किती? 3. तर 3 घ्यायचे. बघा, 3 आणि 0 आणि 0 आणि 5 मधल्या दोन अंकांची बेरीज. आपला पाढा तयार झालेला आहे. बघा किती झटपट अगदी सोप्या पद्धतीने आपण हा पाढा तयार केलेला आहे. असे कोणत्याही दोन अंकी संख्या तुम्हाला दिल्या आणि सांगितलं पाढा तयार करा, तरी अशा पद्धतीने आपल्याला झटपट न कंटाळा येता सोप्या पद्धतीने अशा आपण कितीही पाढे तयार करू शकतो. आवडली नक्की पद्धत? ओके. आता तुम्ही काय करायचं, तुमच्या आवडीच्या कोणत्याही 5 संख्या घ्यायच्या आणि या पद्धतीने सोप्या पद्धतीने झटपट तुम्ही पाढे तयार करायचे.